खटाव तालुक्यातील शिरसोडीमध्येची काल एक दुर्दैवी घटना घडली. अ, त्या कॅनॉलमध्ये वाहून दोन अ, लहान मुलांचा बळी गेला. अ, सत्यम शिवाजी इंगळे आणि त्याची बहीण रिया शिवाजी इंगळे हे अ, इथं जिल्हा परिषदेच्या शाळेत आणि अंगणवाडीमध्ये शिक्षण घेत होते. काल साडे अकरा वाजता शाळा सुटल्यानंतर ते घरी जात असताना अचानक ते गायब झाले आणि घरच्यांना ते दोन वाजले तरी अ, मिळून आले नाहीत. त्यानंतर अ, जेव्हा शोध मोहीम राबवली, पोलिसांनीही राबवली आणि अ, सर्वसामान्य तसं लोकांनीही राबवली. मात्र काल अ, दुपारी रियाचा मृतदेह या आपल्याला ब- दिसत असलेल्या कॅनॉलच्या मध्ये अ, आढळून आला आणि त्यानंतर रात्रभर शोध मोहीम राबवून सुद्धा अ, सत्यमचा मृतदेह आढळला नव्हता. आज तो चंदनमाळा म्हणून नावाच्या शिवारात तो मृतदेह आढळला. म्हणजे दोन्हीही बालकं या कॅनॉलमध्ये मयत झालेले आहेत.
काल दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास अ, डायल एकशे बाराला एक कॉल पडला की शिरसवडी येथील दोन मुलं मिळून येत नाहीत. त्या अनुषंगाने घटनास्थळी अ, मुलांचं वय अल्पवयीन असल्यामुळे अ, मायणी ओपी येथून आम्ही स्वतः आणि इकडचे चंदनशिवे मित्र जे डायल एकशे बारा करता ज्यांना डेप्यूट करण्यात आलं होतं ते ताबडतोब शिरसवडी शिवारातील अ, शिरसवडी शिवारामध्ये जी अ, एक लोकवस्ती आहे तळवस्ती म्हणून त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी गेल्यानंतर अ, वस्तुस्थितीची माहिती घेतली असता सक शिवाजी इंगळे यांनी त्यांच्या एक अ, पाच वर्षाची रिया नावाची मुलगी आणि इयत्ता ती तिसरीमध्ये शिकणारा आठ वर्षाचा सत्यजित नावाचा मुलगा अल्पवयीन यांना गोपूजवाडा या शाळेमध्ये सोडलं होतं. नेहमीप्रमाणे ते बारा वाजता त्यांना घेण्यासाठी गेले, परंतु शाळेचा कालपासून वेळ बदलल्याने शाळा बिफोर सुटली साडे अकरा वाजता आणि ते मुलं अ, शाळेतून घरी जाताना काही लोकांनी त्यांना पाहिलं होतं, परंतु घरी पोहोचले नव्हते. त्यामुळे आईवडिलांनी काळजीपोटी अ, डायल एकशे बाराला कॉल केला होता. मग आम्ही अ, तत्काळ घटनेच्या ठिकाणी पोहोचलो, जे अ, कॉलरला भेटलो आणि मुलांचा शोध घेतला. त्यांच्या वस्तीपासून किंवा शाळेतून येण्याच्या रस्त्यावरती एक उरमोडी धरणाचा कॅनॉल गेलेला आहे. त्या कॅनॉलमध्ये ज्यावेळेस आम्ही ग्रामस्थांच्या मदतीने तेथील पोलीस पाटील आणि आमच्या स्टाफने शोध घेतला असता त्यांच्या वस्तीपासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती एका म, पाईपला अ, लावलेल्या लोखंडी रॉडला मुली मुलगी पाण्यावरती तरंगताना किंवा त्या ठिकाणी अडकलेली पाण्याच्या प्रवाहासोबत खाली वाहत जाऊन अडकली होती. तिला आम्ही अ, आमच्या महिला अंमलदारांनी आणि अ, यां- अ, ते पंचासमक्ष बाहेर काढले. त्याचबरोबर अ, पाण्याचा काल खूप मोठ्या प्रमाणात विसर्ग होता किंवा पाण्याची स्पीड जास्त होती, त्यामुळे अ, इरिगेशनच्या यादव मॅडम, त्यांचे अ, कदम साहेब, जाधव साहेब यांची संपर्क केला. तहसीलदार मॅडम आणि अ, प्रांत मॅडम यांनाही संपर्क केला असता अ, काल पाणी आपल्याकडे जे येत होतं उरमोडी कॅनलचं, शिरसवडी किंवा पुढे अ, मानमध्ये जाणारं, तर ते पाणी आपण अ, पूर्णतः थांबवण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे त्याला वळवलं किंवा डायव्हर्जन केलं. आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मुलाचा देखील मृतदेह ज्या ठिकाणी मुलीचा मिळून आला त्याच्या थोडं पुढे पाचशे मीटर अंतरावरती मुलगा देखील मिळून आला आहे. दोन्ही घटनेचं तत् तत्काळ आम्ही पुढील कायदेशीर कारवाई केली, ए डी आर दाखल केले होते आणि मुलगा काल मिळून येत नव्हता म्हणून I P C तीनशे त्रेसष्ट नवीन B N S S section एकशे सदतीस दोन प्रमाणे किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता. परंतु दोन्हीही मुलं पी एम रिपोर्टनंतर ज्या प्राप्त पी एम नोट्स झालेल्या आहेत किंवा वैद्यकीय अधिकारी यांच्याशी चर्चा केली त्यानुसार पाण्यात बुडून मृत्यू पावल्याचं दिलेलं आहे. तरी याच्यामध्ये कोणी आणखी काही वेगळा त्याला ढकललं किंवा पाण्यामध्ये फेकलं आहे का या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्याचा म्हणजे आणि ए डी आरचा सखोल सविस्तर बारकाईने तपास आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, additional madam Vaishali Kadukar madam आणि D Y S P Ashwini Shendge madam यांच्या नेतृत्वात आमचे पी एस I Karche साहेब आणि अश्विनी काळभोर मॅडम आणि टीम हे करत आहे. Thank you so much.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.